कॅडबी कुठं आहे? बिस्किट त्यात. शुभ दुपार. या सगळे चहा घ्यायला. चहा पाणी पिऊन झालंय. बाकीची कामं जी भांडी घासलेली आहेत ती लावायची आहेत, अजून कपडे घड्या घालायचे आहेत आणि एक रील करायची चालली होती. लाईट गेले त्यामुळे थांबले आणि त्यामुळे आवरलेलं पण आहे. तोपर्यंत म्हटलं बाकीची कामं उरकून घ्यावीत, परत आणखीन स्वयंपाक वगैरे आवरायचा आहे. भांडी बघा दुपारची किती आहेत, घासून ठेवलेत, आता वाळलेत भांडी चांगली लावायची. आणू खिडकीत आली, पडशील खिडकीत बरं का तिथून खाली. काय काय? हा हा, हात सापडेल, गप्प बस. अगोदर लावते. मटकीची पातळ आमटी करायची, रस्सा भाजी. मटकी आता धुवून घेते, कांदे चिरून घेते आणि आता भाजी करूया. आणू आले नेहमीप्रमाणे मदतीला माझ्या. मदत करायला येते का काम वाढवायला येते कोणास ठाऊक.
तेल ओतलंय, आता मोहरी जिरे टाकूया. जिरे टाकले. टोमॅटो नाही, कांदा टाकला. टोमॅटो संपलं. काय काय दाखवायचं? केक. हा, थांब, दाखवूया. दाखव ग. केक आणला अन्नूला? कुणी आणला? होय, खावा. लसूण खोबरं केलं, फ्रीजमध्ये ठेवलं होतं. नंतर मग तिखट टाकायचं. हळद टाकून घेतली मी. तिखट एक चमचा, खूप तिखट आहे हे, एक चमचा, त्यामुळे पुरेसं. मटकी चांगली ना तेलात परतून घ्यायची आणि नंतर पाणी ओतायचं. चांगली तेलात मटकी परतून घेतली. पाणी इकडं गरम करायला ठेवलं होतं गॅसवरती मी. आता गरम पाणी आपण घालूया मटकीला, म्हणजे पटकन शिजते. भातावर खायला करायचे, पातळच करणार आहे मी. मगाशी मीठ टाकले बरं का, बहुतेक व्हिडिओ झालेला नाहीये मीठ टाकलेला. तर अजून थोडंसं पाणी वाढवून मी झाकून ठेवते. आपली होती थोड्या वेळात मटकी तयार.
भाजी झाली बघा तयार आपली. गॅस आता करते बंद. भाजी झाली तयार. आता थोड्या वेळाने आम्ही जेवण करून घेतो. आणि तनु अक्षताचा चाललाय अभ्यास. थोड्या वेळाने आम्ही आता जेवण करून घेणार आहे.